आज आपण बनवत आहोत उरलेल्या भातापासून असा कॉर्न राईस. पावसाळ्यामध्ये भरपूर असा मार्केटमध्ये फ्रेश कॉर्न येतो, तर तोच कॉर्न वापरून अतिशय इन्स्टंट होणारी अशी आपण राईसची रेसिपी बनवत आहोत, कॉर्न राईस. मुलांच्या डब्याला देण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारा असा हा कॉर्न राईस आहे. तर चला सुरुवात करूया. इथे आपण यूज केलेले आहेत कॉर्न. इथे एक मोठं वाटी भरून मी कॉर्न घेतलेले आहेत. मिरी पावडर तुमची लहान मुलं जितकं तिखट खायला त्यांना आवडेल तितकी तुम्ही मिरी पावडर यूज करा. मी वन टीस्पून मिरी पावडर घेतलेला आहे. उरलेला भात किंवा फ्रेश राईससुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. मी दोन वाट्या भरून इथे तयार शिजलेला राईस घेतलेला आहे. इथे मी एक टेबलस्पून प्रत्येकी घेतलेला आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची. कॉर्न घेताना अमेरिकन कॉर्न घ्या, ते थोडंसं गोड स्वीट असतं, त्याच्यामुळे लहान मुलाला खायला हे अतिशय आवडतं. आलं, लसूण, मिरची प्रत्येकी एक टेबलस्पून आहे. तुम्ही हवं असेल तर कमी जास्त करू शकतात. असं परफेक्ट मेजरमेंटची काही गरज नाही आहे. तुम्हाला जे आवडेल तेवढं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करून ही रेसिपी करू शकतात. इन्स्टंट झटपट होणार असा हा कॉर्न राईस आहे. आपल्याला सोया सॉससुद्धा यूज करायचा आहे, पण एकदम कमी, फक्त अर्धा टीस्पून इतकंच आपण सोया सॉस आपल्या रेसिपीमध्ये यूज करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आज पटापट बनवूया कॉर्न राईस. मुलांच्या डब्याला देण्यासाठी सगळ्यात सोपी आणि खायला अतिशय चमचमीत अशी रेसिपी आहे. एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी बटर यूज केले. साधारणपणे दोन टेबलस्पून इतकं बटर घेतलेलं आहे. बटर पटकन जळू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मी तेलसुद्धा ॲड केलं आहे. नुसतं जर बटर पॅनमध्ये टाकलं तर कधी कधी बटर हे पटकन जळून जातं, पण दोन टेबलस्पून बटरमध्ये एक टेबलस्पून तेल मी यूज केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे तिन्हीसुद्धा परतून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आलं, लसूण, मिरची जेव्हा तुम्ही परतत असाल गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवा आणि आपल्याला कलर बदलायचा नाही आहे. फक्त ह्याचा जो कच्चा वास असतो तो निघून जाण्यासाठी आपण ह्याला हाय फ्लेमवरती परतून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये कॉर्न घेतलेले आहेत. जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये कॉर्न बाहेरून घेऊन येतात तेव्हा ते स्वच्छ आधी धुवून घ्या आणि कॉर्नचे जे पीसेस असतात म्हणजे कॉर्नचे दाणे असतात ते काढून घ्या. मी घेताना अमेरिकन कॉर्न यूज केला होता, पण तुम्हाला जो कुठला मिळेल तो इथे तुम्ही कॉर्न यूज करू शकतात. कॉर्नचा सीझन नसेल तर आजकाल मार्केटमध्ये फ्रोझनचे कॉर्न येतात, ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. कांदा आपण इथे अवॉइड केलेला आहे कारण मुलांच्या डब्यालाही द्यायची रेसिपी आहे.
कांद्यामुळे त्याची चव बदलू शकते म्हणून मी कांदा नाही घातला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा यूज करू शकता. आता हाय फ्लेमवरती इथे आपल्याला कॉर्नलासुद्धा परतून घ्यायचं आहे. कॉर्नमध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे हाय फ्लेमवरती आपण त्याला साधारणपणे चार ते पाच मिनटं परतून घेणार आहोत. वरतून झाकण लावायचं आहे आपल्याला आणि कॉर्न एक साधारण पाच मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. कॉर्न पाच मिनटं शिजवून घेणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण कॉर्न परतले होते गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवणं गरजेचं आहे. आता हे कॉर्न मस्त आपले परतून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये मी वन टीस्पून यूज केलेली आहे काळी मिरी पावडर. स्वादाप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मी भात शिजवताना ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्या मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं होतं आणि फक्त पाव चमचा इतकाच मी यूज केलेला आहे इथे सोया सॉस. खूप जास्त आपल्याला सोया सॉसची चव या राईसला नको आहे. सगळं नीट मिक्स करून झाल्यानंतर उरलेला जो भात असेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये टाका. हवं असेल तर फ्रेश राईस शिजवून टाकलात तरीसुद्धा चालेल. अप्रतिम चवीचा असा हा कॉर्न राईस तयार होतो. जर तुम्हाला खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील किंवा जर पहिल्यांदाच तुम्ही मला खाद्यजत्रेवरती पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हां, बाजूला दिलेला बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. अप्रतिम चवीचा हा झटपट होणारा असा हा कॉर्न राईस आहे. मुलांच्या डब्याला तर द्याच, पण तुम्हालासुद्धा जेव्हा काम करायचा कंटाळा येतो ना आणि ज्यावेळेला असा भरपूर तांदूळ भात उरतो त्याला झटपट असा हा कॉर्न राईस तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की आजचा कॉर्न राईसचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला. खूप जास्त मिक्स करायची गरज नाही आहे, हलका त्याला मिक्स करून घ्या. एक परत पाच मिनटं वाफ काढा, म्हणजे भात हा चांगला गरम होईल, कारण हा भात उरलेला होता त्याच्यामुळे तो नीट गरम होणंसुद्धा गरजेचं आहे. तर साधारण पाच सात मिनटं त्याला नीट परतून एक वाफ काढा. वाफ काढताना मी दाखवायचं राहून गेलं होतं, पण प्रत्यक्षात जेव्हा मी हा बनवला होता तर पाच मिनटं झाकण ठेवून मी याला वाफ काढली होती. मस्तपैकी तयार झालेला आहे कॉर्न राईस. तर नक्की पावसाळ्यात आणि मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारा असा हा कॉर्न राईस करून बघा. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघून केला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा कॉर्न राईसची रेसिपी कशी वाटली आहे. अप्रतिम चवीचा कॉर्न राईस तयार झालेला आहे.